हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. गोळ्या खाते, ह्या गोळ्या आहेत त्या. तरुणपणात दुखणं लागलं भाऊ बहिणींना.
म्हातारपणी यायचं अजून.
जगायचा दिवस माझा आहे तर हसून खेळून जगायचा दिवस आहे तर त्या वयात दुखणं मागं लागलं माझ्या. दुखणं बी असं लागलेलं आहे, त्या दुखण्याचं काय सांगायचं. तो मायरो पडशील मायरो. आता हसून खेळून राहिले बरं का भाऊ बहिणी. पूनम ताईच्याकडे बी हसून खेळून राहिली चार आठ दिवस. राजून पिंकी होते दोन दिवस हसून खेळून राहिले. पिंकीनं बिचारीनं तुम्हाला सांगते मला पायानं बसायला उठायला काही आहे नाही. पिंकीला पण भाऊ बहिणीने दिवस गेलेले आहे तर तिला पण जास्त बसा येत नाही बरं का दोन पायावर. पण त्यात माझा बी नाही इलाज होता भाऊ बहिणीनं, मला पायानं बसायचं येत नव्हतं. त्यामुळे तुम्हाला सांगते पिंकीनं दोन दिवस सुख दिलं बरं का मला स्वयंपाक पाण्याला ह्याला घातलं त्यानं करून. राजूनं पळापळी केली इकडं तिकडं दवाखान्यात नेलं दवाखान्यात मला. आता अजून चार वाजता बघू, कारण की माझा पाय अजून बी राही नाही राहतोय आणि परत दुखायला चालू होतोय. डोक्यावर ताण पडतोय, डोकं गरम होतं नुसतं फन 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 करते डोकं माझं. त्या डोक्याला काय सुसा नाही. निघाली मायरो पण आता मायरो पिंकी
तुम्ही पण कुठली काळजी करू नका, निवांत राहावा.
बसला.
आणि काय कमी जास्त वाटलं तर यांना फोन करा येते.
काय नाही, मला दोघं विचारत होते बरं का, जाऊ का राहू आम्ही काय करू. तर म्हणलं जा बाबा, तुझी बी बायको गरोदर आहे म्हणलं, तिला बी सोनोग्राफीला घेऊन जायचं आहे. पैसा भाऊ बहिणीला पैशाच्या समोर अक्कल बंद असते माणसाची. जा म्हणलं तेवढं दोन चार दिवस कामाचं भरलं तर म्हणलं सोनोग्राफीला ह्याला पैसे होत्याला माझं काय. आणि विषय असं म्हणजे भाऊ बहिणी मी बी कामावरनं सुट्टी काढलेली आहे. आता मी बी जास्त आता मी तर तुम्हाला सांगते माझ्या पायानं मस्त मला बसाय उठाय नाही, पण कामावर जाणं मला पण गरजेचंच आहे बरं का. कारण की एकदा तिथं दुसऱ्या लेडीज भरल्या तर माझं काम पण सुटायचं आणि सगळंच होईल. कसं तरी चार पैशाच्या कामाला लागलेले आहे. ती परकर आहे बघ आईचा तेवढा दे तिला म्हणावं, तू आईचा परकर येताना घालून पुनम त्याच्या इकडं, हा पूनम त्याच्या इकडं जाताना घेतला होता, कारण कपडे नव्हते इथनं नेली मी.
हं?
एवढी गोळी नरड्यातच अडकते माझ्या. आव्याचं पाकिट घेतलं का? आव्याचं पाकिट राहिलं होतं.
टाकले टाकले.
मायरा डोकं विचार बा, आपल्या विचारलंय मायराचं आवरलंय सगळं. आणि जास्त ह्याच्या गाड्यांवानी बसू नकोच, बायांवानी बसून जा जास्त शक्यतो. आणि आता प्रवास काय कुठं करू नका, जाऊ नका.
आता नाही कुठं, नो चान्स, नो घुमणे, नो फिरणे, आता घरीच.
हा आईवर बी लक्ष द्या
हम्म.
दोघं पण.
त्यांच्यामुळे तर मला कुठं जाता येणार नाही. ते असते नीट तर मी गेली असती. मला आता सातवा लागलाय म्हणलं माहेरला.
हम्म
ह्यांना लहान पाणी घालाय ते असते तर आता त्या त्यांना त्यांचंच बरं नाही, मग आता ह्यांना असं ठेवून नाही जाता येत मला.
हम्म मग काय मायरू डोकं विचारायला लागले भावा बहिणीनं माझ्या वली बळ बळ मला ह्या दोघांनी आंघोळ. मी सकाळपासून तोंड खुपसून पडली, मला काही समजा नाही काय करावं काय नाही.
चला म्हणतोय आम्ही तिकडे करू दवाखाना.
पण हाय भावा बहिणीनं ह्यांच्या समोर आपलं चांगलंच हाय म्हणायचं, ज्या त्याच्या परपंचात जिती सुखी. बरोबर आहे का नाही?
आमच्या घरी चल की मग तू.
नको बाळा मला
चल की चल
नको. थांब, गोळी गोळी खाऊ दे मला थांब.
मग येणार ना तू?
आता मला नाही पोटाने करायला तर उठत बसत उठत बसत तर करावं लागणार आहे का
उद्याच की मग, उद्याच की मग असं
हा
हळूच्या नेटावर.
लाईट एक गेली सकाळपासून, काय झालंय लाईटीला काय कळालं.
तसाच व्हिडिओ चालू करून
दिला होतो ना टॉप हे.
हम्म.
साडी घातली तर परकरची नाळी ढिली ठेवायची.
ती पाकवा का इथंच असते ती नाडी तर.
हा लय दाबून ती लेंगी.
पण ती काय होतंय, ती घेरा जी आहे ना ती पोटाला चिमतोय, असं बसाय उठायचीच नाही परकर.
हा होय का?
परकर बी घरी सुद्धा घालत नाही.
हा घरी नाही घातलं तरी जमायसारखं आहे काय नाही. मायरे सण व्हाय ना ग मायरे मला.
मग चल की आमच्या घरी.
सण होय नाही तर चला घरी आमच्या.
मायरे डोकं विचारते ते ग लसा लसा लसतंय. आता ही मायरे नाही विचारलं ते तेवढं डोकं मला विचार, मला डोकं हे विचारू वाटतं. इंजेक्शन दिलेलं हात एक सुजलाय माझा. बर्फानं शिकते सगळं करते पण काय बरं पडा नाही.
तवर तुला नाही टाकते मी.
नटू नको, फक्त डोकं विचार बाळा.
आमच्या घरी येणार आहे ना तू?
तिला जेवण तिला बी आपलं भारी वाटतंय रे या कपाशी. आता हिला बी उद्यापासून शाळेला घालवायची.
घालव तिला बी शाळेला.
लय दिवस झालं त्यांचा बी खडा आहे शाळेचा.
चल की मग आमच्या घरी तू.
हा हा
आमच्या घरी चल की मग.
काय करते नेऊन बाळा तिकडं मला.
आमच्या जेवाय असतंय की.
<laughs> ना मायरो म्हणते चल की घरी आमच्या जेवाय असतंय की.
हम्म. तिला बी कळतंय दुखणं आलंय तुम्हाला.
चल की मग आमच्या घरी आता.
हा
हा
काय म्हणते बाळा.
येते ना तू?
हा
आमच्या गाडी बसून येणार का
हो
मग? उरक.
गोळ्या खाती जी झोपती आता.
झोपा करा, काय टेन्शन घ्यायचं नाही.
आता चल की आमच्या घरी ग.
तरी पिंकीला तुम्हाला सांगते तशीच निघाली होती, म्हणलं उपाशी जाऊ नका, उपाशी घरनं माणूस नाही जावा भावा बहिणींना. तिला म्हणलं साहेब काहीतरी कर पिंकी. तर राजू म्हणला स्वयंपाक ना, मग कांदा पोहे केलं होतं. थांबाळा हे अर्धी गोळी आहे ती खाऊ दे मला.
तुला चालू का मी?
खेकडा तुमचाच खेकडा आहे, घेऊन झाला.
चल की आमच्या घरी ग. येणार आहे ना ग?
येते तुझं
आतो तुझं हितनं उरक आणि चल आमच्या घरी.
बर
आतोला आम्ही घेणार आहे आमच्या घरी. आ तुझ्या मोठ्या तुझ्या घरी गेल्या कशी दिसत होती या भैया गत.
कोण
मैया गतच आतू दिसायला लागले.
कशी कोणागत
मैया गतच.
मयागत मयागत म्हणते का मयागत म्हणते?
मैया गत.
मया वय
हा मैया कुठे असतो? मैया लांब असतो मैया.
काय म्हणते तीच कळणार.
काय झालं? काय होईल? आता आमच्या घरी चल ना.
भावे योगी लक्ष द्या बरं का हो. दवाखान्यात नाही त्यांना आता, तुमच्या तुम्हीच आहे त्यांचा आधार.
आता चल की आमच्या घरी, चल की आमच्या घरी गात तू.
बसली दोघं का आवरत
झाला आता आवरून मित्रांनो, निघायचंय आता.
तर जायचं गाडी.
आबाळ पण भरतंय, ऊन येतंय, पावसा पाण्याच्या अगोदर जावं लागल.
मायरे तो का तिकडं कसं रडतच बसते, मला चल म्हणते भावा बहिणींना. मायरे
इकडे
या काय करायचं,
इकडे ये.
लय जीव आहे बरं का त्या योगिता ताईवर मायरूचा.
चला बाब्या.
तेव्हा तिकडं मायरो बसली रडत. मग राहते का तू आतो पशी? हा
मला म्हणते की तू आजार आहे आको, आमच्या घरी खायला आहे की तू चल तिकडं दोन दिवस राहशील. म्हणजे शाण्या माणसाला शाण्या माणसाला एवढं कळत नाही, एवढं मायरीला कळतंय.
दाखवा कशी रडती ती, कशी रडती बाय कपाटात बसून.
दोन तरी दिवस राहते, दोन तरी दिवस चलते.
आणि रडायला लागले बाकी मायरी. मायरी इकडं बरं येते मी इकडे, चल आव माझं डोकं विचार, चल आवर, चल फेरायला लागली आणि ते तुला
घरी आल्या नाही योगिता ताई भाऊ बहिणी म्हणून त्या माघारी निघाल्या का तरी पण अशीच वराडती बाबा मोठ्या मोठ्याने लय रडती.
आण चल ये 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 की लवकर, चल ये की फेरायला लावली घेऊन, चल मला आवर आवर कपडे हे घालते मी, चल आवर फेरायला लावली आणखी मला नटव, चल चल पडदेस ना बाई आवरू दे मग, चल ऊन झालंय, चल चल चल.
इकडे मामांना मावशीकडे ये जरा, चल फॅन लावले येऊन ये.
दर की हो कंगवा हे तर हातावर चल ठेवून जाईन मग तुला.
चल विचार डोकं लवकर जाऊ दे. चल मग नको येऊ का मग मी येऊ ना मी ये इकडे चल. येत येत
का
हा भाऊ बहिणीनं मायरे माझ्यासाठी रडायला लागली.
लय जीव बाया कोण आहे.
माड्या इकडे बघ इकडे काय लोक म्हणत नाही ती जीव लावल्यावर रानचं पाखरू पाखरू जवळ येत आहे. ए बाबड्या मला बी रडू नको, माझं डोकं दुखतंय आधीच.
मला पण रडा या लागलं बरं का मायरो.
नाही रे
बघा ती केवढूशी आहे मायरो, बघितलं का आपली?
भाऊ बहिणीनं आता चालल्या ती बरं का, तर रडायचं नाही बरं का.
चल म्हणती दोन दिवस तरी.
ती म्हणते का नाही चालल्यावर माणसाने रडावं नाही, पण डोळ्यात नका मायरीनं. मला एक तर रडायचंच नव्हतं पहिली गोष्ट, मी रडणार पण नव्हती. आणि आताच विषय झाला होता, मी तुम्हाला काय म्हणलं, मला काय रडायचं नाही, मी काय रडणार नाही. पण मायरी तो का तिथं जाऊन कोपऱ्यात खोलपाडीत रडत बसले. मला म्हणते तू चल दोन दिवस तरी चल, आको आमच्याकडे खायला आहे तो आजार आहे.
मायरीचा लय जीव आहे हो तिच्यावरती.
मायरीचा जीव म्हणजे जीव मायरीला म्हणजे सगळ्याच लेकरा लेकराला मी लावते बरं का, जीव नाही असं नाही. पण मायरू आहे ना लय लहान होती, जसे पियाला सांभाळले ना, पिया पण तुम्हाला सांगते लहान होती, सहा महिन्या सव्वा महिन्याचे तेव्हा पण पियाला सांभाळले. तशीच ही पोरगी आहे ना, तिचा जन्म झाल्यापासून आहे ना ती पोरगी ती किती दिवस राहिली होती पिंकी तुम्हाला सांगते माहेरला, किती दिवस होती पिंकी तू?
बारा दिवस.
बारा दिवस. तेव्हापासून ती पोरीला माझा लळा आहे. आणि विषय काय आहे माहिती आहे का, ही माहेरीचा तुम्हाला सांगते काय हाय नाही ते हट्ट ही सगळं <laughs> पूर्ण करते करते माहेरी सोडत नाही मला अजिबात.
राहते का तो आता कशी?
मी तिकडे गेले तर ओरडत बोंबलत माझ्या मागं पळते.
लय रडत ब ती एक तर एक तास तर रडत बसते की तुम्ही हल्ल्यावर तिथनं. आणि सारखी योगिता ताई घरी आल्या का ना
मी रक्षाबंधनला येते, रक्षाबंधनला येते,
तिकडे तिकडे जरी कुठे गेल्या दिसल्या की योगिता ताईच्या मागच असते मी तिथं.
दवाखान्यात जाऊन येते बाब्या मी, बरं का बाब्या, नको रडू गप. चला पाया एक नेट पडले पायाने एक मला हालायला येणार हळूस पोटा बिटा. राजू भाऊ रड, तू रडल्यावर मग आम्ही काय करायचं? हा तू रडल्यावर काय करायचं आम्ही?
रडू नका, आपण आलो या चार दिवस दुखाला आलो होतो, त्यात दुखणे वाढून बसली भाऊ बहिणींनो.
होय माझं तर दुखणं भाऊ बहीण
हे चार दिवस एकत्र असली ना लय भारी, म्हणजे भाऊ बहीण असले ना एकत्र तरी साऱ्या दुनियाला भारी येते होय.
अचानक दुखणं माझं आलेलं आहे बरं का.
आणि
दुखणं बी असं आहे, असं त्याच्याला रडायचं नाही आपल्या. आता काही दोघं बाप लेकर रडाय, माझ्या लेकर रडायला लागले ते मला बी रडवायला यायला लागले ते हे दोघं.
माझ्या डोळ्यात पाणी आणायला लागला तुम्ही दोघं.
बर चला राजू, नको रडू बाळा, रडायला लागला ती पोर आहे.
हम्म. कसं आहे भाऊ बहिणीनो, असावं दुःख सुख असावं, पण समधी सुखी असावं एवढंच वाटतं मला, बाकी काय नाही.
काळजी घ्या, दवाखान्यात जावा. गप नको रडू. पोरगी सुद्धा रडायला लागली अगं, गप बसना. त्या मायरूनं सगळ्याला रडवलं, मायरीनं सगळ्याला रडवलं.
त्या मायरेला काय कळतंय, काय काय कळतंय मायरेला? मायरा नको रडू बाळा, गप गप. मी येते की रक्षाबंधनला, रक्षाबंधनला येणार आहे मा बाळा.
गप.
गप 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 कसा ना गप.